हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्य सरकारने घेतले तीन महत्त्वाचे निर्णय, पाहूया सविस्तर अपडेट. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मोठी बातमी, राज्य सरकारने तीन महत्त्वाचे निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस सह्याद्री अतिथी गृह इथे दिव्यांग कल्याण महामंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्यातील दिव्यांग बांधवाच्या कल्याणाचे तीन महत्त्वाचे निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले आहे. कर्ज मर्यादा पन्नास हजारावरून अडीच लाख करणार. दिव्यांग महामंडळाचे पाचशे कोटी रुपयांचे भाग भांडवल असून दिव्यांग बांधवांसाठी कर्ज डिसॅबिलिटी लोन देण्याची मर्यादा पन्नास हजार रुपये आहे, ती वाढवून अडीच लाख रुपये करण्याचा प्रस्ताव तातडीने सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले. त्यांना रोजगार स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्रशिक्षण देणारी योजना कौशल्य विकास विभागाच्या सहकार्याने करावी, जेणेकरून दिव्यांग बांधवांना रोजगाराची संधी मिळेल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दिव्यांगांसाठी सर्व महापालिकांमध्ये पुनर्वसन केंद्र सुरू होणार. दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली वसतिगृहाची सोय, प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहाय्यता मिळावी यासाठी पुनर्वसन केंद्र तयार करण्यात यावे. प्रत्येक महापालिकेमध्ये असे केंद्र तयार करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. केंद्र सरकारच्या योजनांचा राज्यातील दिव्यांगांना जास्तीत जास्त लाभ मिळेल यासाठी विभागाने आणि महामंडळाने प्रयत्न करावे. कर्ज वाटप प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर आणावी, ह्या त्यासाठी मोबाईल ॲप, हेल्पलाईन यासारख्या तंत्रज्ञानाची मदत घ्यावी. दिव्यांगांना उच्च शिक्षणासाठीची कर्ज योजना आहे, त्याबाबत जाणीव जागृती करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. दिव्यांगांना यंदाही स्वयंरोजगारासाठी ई रिक्षांची वाटप. गेल्या वर्षी महामंडळामार्फत बॅटरीवरील चालणाऱ्या नऊ सातशे सत्त्याण्णव रिक्षा दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी मंजूर करण्यात आल्या. त्यापैकी सहाशे रिक्षांचे वाटप करण्यात आले असून यावर्षी देखील सहाशे सदुसष्ट रिक्षा खरेदी करण्यासाठी आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. शंभर टक्के दिव्यांगत्व असलेल्यांना रिक्षा वाटपासाठी प्राधान्य देण्यात येत असल्याचे श्री भांगे यांनी सांगितले. सह्याद्री अतिथीगृह येथे दिव्यांग कल्याण महामंडळाची दिव्यांग वेलफेअर कॉर्पोरेशन बैठक झाली, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. बैठकीस उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव सुजाता सोनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अभय करगुटकर आदी उपस्थित होते.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र विद्यापीठ उभारणार. माननीय श्री पाटील म्हणाले की राज्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र दिव्यांग विद्यापीठ स्थापन इंडिपेंडंट डिसेबिलिटी युनिव्हर्सिटी करण्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने माजी कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांग विद्यापीठ स्थापनेच्या आवश्यक सोयीसुविधांचा अभ्यास करण्यासाठी समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. या समितीने सविस्तर अहवाल पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पर्यंत राज्य शासनाकडे तातडीने अहवाल सादर करावा. हा अहवाल मंत्रिमंडळासमोर देऊन ठेवून त्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. त्यानंतर सरकार सरकारच स्वतंत्र दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यात येईल, असेही मंत्री श्री पाटील यांनी यावेळी सांगितले.